नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या भारतीय जैन संघटना शाखेच्या वतीने आणि चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर, मुनी सुव्रतनाथ तीर्थंकर जैन मंदिर, वीर सेवा दल आणि वीर महिला मंडळाच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय युवती सक्षमीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत, भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय ट्रेनर रत्नाकर महाजन, ट्रेनर रमेश पाटील, कर्मवीर पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अमोल पाटील, अध्यक्ष सुरेश चौगुले, अनिल आलमान, बाळगोंडा पाटील, संजय पाटील, गुंडू पाटील, प्रतिभा परमाज, वैशाली पाटील, शिरीष आलमान, अभिजित पाटील, उदय पाटील, भारतीय जैन संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र सदस्य अनिल उपाध्ये उपस्थित होते. भारतीय जैन संघटनेचे तालुका सदस्य बिपिन आलमान यांनी पाहुण्यांची ओळख आणि प्रास्ताविक केले, तर भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष विशाल परमाज यांनी उद्घाटन सत्राचा समारोप केला.